तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुम्हाला तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जे तुम्ही थंबनेल का बघितलं त्याची खूप इन्क्वायरी येत होती आणि कस्टमर का पण ना कन्फ्युजन खूप होत होता की नक्की शॉप खया काय आता, तर सगळं मी तुमका ह्या व्हिडिओत क्लिअर करतले. आणि आपल्या जो स्वामींचो देवारो आणि ओमचो देवारो किंवा तुमका जसो हवं तसो देवारो आपण आहे ना बनवून देता. आणि मेन म्हणजे आपल्याकडेच देवारो असो बनता असं नाही, बनतात, पण कसं माहिती जो मटेरियल जो असता पार्टिकल, त्या पार्टिकलमध्ये ना बरेच प्रकार येतात. रस्त्यावर विकणारा पार्टिकल पण असतं आणि बजा आपण जर घेता तर बजाज कंपनीचा पार्टिकल घेता. आता आमच्याकडे स्वतःकडे जो दिवाना बजाज कंपनीचो तो तेका अठरा वर्ष झाली, आमची आजी असताना घेतलेलो होतो तो, अठरा वर्ष झाली तेका तेका हा तसो हा तो दिवाण पण मी तुमका एकदा दाखवीन काहीतरी घरामधलो.
दिवाने खास होतो.
तर चला, तर तुमका आता ह्या व्हिडिओत काय समजताला की तो देवाऱ्याच्या किमती बिमती काय असतात ते सगळं समजताला आणि खंय मिळत काय मिळत त्याची सगळे मी डिटेल्स तुमका व्हिडिओ देतो. चला तर तुमचं जास्त मी डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करत आहे.
दिवाने खास तुमचो.
दिवाने खास मानाकच होय, अठरा वर्ष झाली. तर या बघा मित्रांनो, तुमका खंय येवचा ह्यो असा खाक्षी तिटो. खाक्षी तिटो म्हणजे ह्या तिट्यावर ना तुम्ही अकडी ह्या साईड का गेलात की तुमका जातालाच देवगडकडे, त्या साईड का गेलास की शिरगाव आणि अकडनं कुणकेश्वर का जावचो रस्तो. हय आपला एक कॉर्नर का तुमका हय इलात की बाहेर बोर्ड हाच, हय पण बोर्ड दिसतले विजय टिन वर्क्स, माझो नंबर वगैरे थंय हा, त्याच्यावर तुम्ही बघू शकतास. आणि हय तुमका व्हिडिओमध्ये पण माझो नंबर देतले. प्लस तुम्ही जर बाहेर ना काय ना व्हिडिओ बघतास, देवगड ते मुंबई रूटमध्ये तुम्ही खंयी असा, महाड असून ते चिपळूण असून दे, म्हाका आमकां महाड महाडची पण एक इन्क्वायरी इलेली, तर तुम्ही महाडचे असाच लालबाग बोरिवली ह्या सगळीकडे आपण हे देवारो पाठवता. फक्त कसं असता तो जो काय ट्रान्सपोर्ट चार्ज आम्ही हो देवारो पाठवताला त्याच्यावर ट्रॅव्हल्सवर ट्रॅव्हल्सवरनं तुमका थंय समजा महाडमध्ये असतात, लालबागमध्ये असतात, जे खंय ट्रॅव्हल्स थांबतात थंय ना तुमका तो घेऊन जावचो लागतलो. आणि त्याचो जो काय चार्ज असतात तो पण आम्ही त्यांच्याशी बोलून कमीमध्येच ठेवलेलो हा, किंमत पण कमी ठेवलेली हा. तो जो काय चार्ज असतात ना तो तुमका थंय पे करूचो लागत आणि प्रोडक्टची किंमत आम्ही आधी घेता. तर सगळा तुमका डिटेल्समध्ये दाखवतोय. चला आतमध्ये जाऊया. आपल्याकडे तर तीन देवारे दाखवू. आणि कसे माहिती आपण ऑर्डरप्रमाणे बनवतो आणि एक आपल्याकडे एक्स्ट्रा असता दाखवूसाठी. मग तुम्ही जर माका सांगितलं ना आमका व्हिडिओ पाठवतो, व्हिडिओ नसता, मी जे हे करून ठेवता ना व्हिडिओ तेच तुमका जे ह्याच्यावर मिळतात नेटवर तेच व्हिडिओ असतात. तर चला तुमका देवारे दाखवतोय.
श्रावणी ज्या देवाऱ्याकडे उभे हा तो देवारो हा स्वामींचो. त्याची उंची बघा, श्रावणी एवढा बघा. श्रावणीची तुझी उंची सहा फूट नाही हा?
सहा फूट आहे ह्यो.
तुझी उंची नाही सहा फूट.
माझे सहा फूट का पुढे असतात की मी नाही सांगू शकत, मी कसं सांगू असं मी सांगू शकत नाही, पण ह्यो सहा फूट आहे मी सांगू शकत.
तुझी किती आहे? पाच. तुझी किती आहे? हो सॉरी. ह्यो देवारो सहा फूट असा, तुम्ही बघू शकता. आता मी तुमका दाखवले असते याचे लाईट. आता लाईटीसाठी आपल्या उद्या आपण दाखवू शकता. तुम्ही आता दिवसाचे कसे दिसतात ते बघून घ्या. हे स्वामींचो देवारो असा. हे स्टेप दिलेलं, जर हे स्टेप कोणाक नको असतील तर तुम्ही हे काढू शकता, दोन्ही स्टेप.
पण काढाय काढूची काय गरज नाही, पण देव इकडे मांडणी करू शकतास.
हां, देव तुम्ही मांड मांडणी करू शकता. बोल.
तर इकडे तुम्ही देवांची मांडणी करू शकतास. मस्त दिवे बिवे ठेव पण मस्त अशी जागा असा आणि ह्याका स्टोरेज पण खूप हा. एक ड्रॉवर हा, सेल्फ, तुम्ही जर पूजेचं सामान असता तर ह्याच्यात ठेवू शकतास. म्हणजे इकडे तिकडे काय ठेवची गरज नाही, एकाच जागी तुमका सगळं मिळून जातला. आणि दिसाक पण एकदम भारी, पाठीमागे लाईट असत.
आणि हे लाईट आता मी तुमका
आणि डिझाईन पण बघा, डिझाईन पण एक छानच असे सुबक असे, जसे मंदिराक हवे तसेच.
हे बघा डिझाईन बघू शकता. ह्या जा ना ह्या काढूचा ह्यो कागद असा लाल कलरचा दिसताना ह्या काढूचा, ह्याचा आम्ही काढून टाकला.
आणि आणि दोन आणि दोन कलरचं कॉम्बिनेशन केलेला, त्याच्यामुळे एक नंबर वाटता, भारी वाटता. आणि स्वामी जे स्वामी भक्त असतील त्यांनी नक्कीच ऑर्डर करा आणि पटापट बुक करून टाका देवारो.
हां, आता मित्र तुम्ही म्हणत असाल की हय निवेद ठेवूसाठी ह्या नाही कशाक दिल्यानी, कारण ह्याचो बघा ही ही जास्त हय निवेद ठेवू शकतास. कस्टमर का ही फळी नको होती, त्याच्याऐवजी ड्रॉवर हव्या होता, त्याच्यामुळे आपण ती निवेदाची ह्याच्यात केलेली नाही. आता श्रावणी तुमका दुसरं देवावर दाखवेत.
निवेद तुम्ही इथे ठेवू शकतास ना, निवेद इथे राहत, इथे देव राहतात खूप, तरी पण खूप जागा असा, निवेद काय इकडे राहून जात.
हो, आता हे मग मी साईडने दाखवतो. आता ह्या कसा प्लॅस्टिक खोलला नाही कसं माहिती, ह्यो कस्टमर जो इलेलो मी तुमच्यासाठी म्हणून ह्याचा समोरचं प्लास्टिक काढलंय, कारण कसा ट्रान्सपोर्टमध्ये त्याका काही लागतं नाही. जेव्हा आपण मुंबईत वगैरे पाठवतो ह्याच्यावर डबल कोटिंग येता, प्लॅस्टिकची येता, परत पुठ्ठे टाकून आपण पॅक करून देतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे जो देवारो आहे ना तो व्यवस्थितच येणार. तुम्ही साईडने बघू शकतास.
हे बघा आता हे दुसरं देवारो तो पण हा साडेचार फूट, तो पण हा स्वामींचोच.
साडेचार फूट.
त्याच्यासाठी जरा म्हणजे ही हाईट नाही कमी असा आणि स्टोरेज थोडं कमी असा, म्हणजे तो ऑर्डरचो आहे ना, कोणाक हवं असा तर अशा प्रकारे पण तुम्ही बनवून घेऊ शकतास. जसं तुमका हवं तसं बनवून देतात. इकडे सहा फूट हवं होतो म्हणून सहा फूट बनवला, इकडे साडेचार फूट हवं होतो म्हणून साडेचार फूट बनवलेलो.
आणि ह्याच्यामध्ये पण बघा, ह्याच्यामध्ये पण खाली ट्रे दिलेला नाही, कारण ह्या अंतर जास्त आहे बघा. मग थंय तुम्ही नैवेद्य वगैरे ठेवू शकता.
नाही जसं ऑर्डरचो ऑर्डरचो देवारो असल्यामुळे म्हणजे त्यांनी सांगला नाही की आमका तो नैवेद्य ठेवचा या नको पाठीमागे, तर आम्ही नाही बनवला, कारण इकडे जागा असल्यामुळे काहीच गरज नाही नैवेद्याचा म्हणजे तो प्लाय लावूची.
आणि कसं आम्ही जो डिस्प्ले ठेवतो ना त्याका आम्ही ह्या करता, पण तुम्ही कसं माहिती तुम्ही ह्याच्यात काही आता ह्योच माका एवढं साडेचार फुटा ह्याच्यामध्ये तुम्ही माका जे काय बदल सांगशाल ते मी बदल तुमका करून देतले. माका फक्त ड्रॉइंग काढून द्यायची साधीशी, त्यानुसार मी तुमका रेट सांगतले.
आणि हे बघा पाठीमागे जा ही आता ही स्वामींची हा स्वामींचं चित्र असा, तुम्ही तुमका हवा तर कोणता पण तुम्ही सांगू शकतास की आमका आमका ह्या असा हवा आम्ही तुम्ही.
थोडक्यात तुमका एका कस्टमरने अजून वेगळ्या कलरमध्ये आणि वेगळा ह्या केलेला तो आता श्रावणी तुमका दाखवीत.
आणि आता हे बघा तिसरो जो देवारो असा एकदम डिसेंट लुक हा आणि रिच भारी वाटता एकदम उंचो हा.
बोलत जावा
आणि बाजूसून जे चक्र आता पण एक म्हणजे सुंदर असा वाटता. इकडे खाली दोन समय असत, दिवे असत आणि ह्यो पण साडेचार फुटीच असा पण जरा रुंद
नाही सेम, फक्त कलर पूर्ण त्यांका व्हाईटच होईल,
ह्यो पण साडेचार फुटी असा. त्या कस्टमरांका ह्यो म्हणजे पूर्ण व्हाईट मध्ये होतो पण त्यांची चॉईस पण भारी असा, व्हाईट पण एकदम छान वाटता.
रिच वाटतं नाही.
हा आणि इकडे तुम्ही तुमचे देव देवाचे जे फोटो असतात, छोटे छोटे मूर्ती असतात ते तुम्ही बसवू शकता. इकडे स्टोरेज हा, तुम्ही ज्या पूजेचा सामान आता पण इकडे ठेवू शकता. आतमध्ये लाईट पण येतात, लाईट पण येतात, त्याच्यामुळे जो ह्यो म्हणजे सोनेरी हा कलर तो एकदम शाईन करता.
आणि ह्यो तुमका मी उद्या, आता आज सोमवार असल्यामुळे आपल्याकडे लाईट नाही हा, त्याच्यामुळे आज लाईटीचा दाखवू घेत नाही माका, ह्या मी तुमका उद्या व्यवस्थित दाखवतलोय. मित्रांनो बघा, श्रावणीन तुमका प्रत्येक देवाऱ्याचे डिटेल्स सांगल्यान कसे काय आहेत ते. आता हे कसे हे तिन्ही देवारे आहेत ना, हे कस्टमरचे आहेत, त्यांनी सांगितलं आणि तसे तयार करून घेतलेले आहेत आपण. प्रत्येक कस्टमर का तुमका जे काय बदल होय ते आपण करून देऊ शकता. आता राहिलो ऑर्डरचा विषय, आपल्या फोन येतात, मी एक शॉर्ट टाकलेला आहे त्याच्यामध्ये किमतीचा काही विषय नव्हतो. आता ह्यो जो देवारो हा स्वामींचो, आता ह्या जा मटेरियल हा ना, ह्या मटेरियल बजाज कंपनीचा, ह्याची किंमत जाता तुमका मेन खय होता विषय माहिती, हे जे जॉईंट्स आहेत बघा, हे हे लावलेले आहेत ना, ह्या जर बजाजचा नसत ना हे सोडून देतले, ह्या सगळा खुळखुळा होतला, मग त्याचो काय उपयोग नाही. म्हणजे खर्च करताच ना एकदाच करा, लाईफ टाईम तुमका ही वस्तू राहतली. आता बऱ्याच जणांचो विषय असता की वॉटरप्रूफ आकार, तर ह्या वॉटरप्रूफ येत नाही, पण ह्याचो कसो विषय तुम्ही ओल्या फडक्यान पुसू शकता, पाणी साठून राहता नाही. समजा तुमची खयची भिंत वल मारता, म्हणजे आता तुमका माहित आहे वल मारतात भिंती पावसा बिवसात, आणि त्या भिंतीकडे जर ठेवलास ना तर तो थंय खराब होऊ शकता, पण वल मारत नाही.
म्हणजे झड येता त्या ठिकाणी तुम्ही अजिबात देवारो ठेवू नको, ता उघडता मग.
हा, असा एका कस्टमरचा झालेला, त्यांनी थंय ठेवला आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की माझीच चुकी झाली, मी माका माहिती असताना मी थंय ठेवलंय, कपाट होता.
मग तो देवारो नव्हतो, ता कपाट होता.
ह्याचा कसा माहिती आहे, ह्याका भंग नाही, ह्याका कसा वरी पडता बघा लाकडीची, ती ह्याची वरी पडणार नाही, वाळवी बिळवी कीड मुंगी अजिबात ह्याका लागत नाही, त्याच्यामुळे ह्या लाईफ लॉंग हा. फक्त काय माहिती ओल्या फडक्यान तुम्ही बिंदास पुसा, तुमका वाटलं ना हय घाण लागले ह्या लागला, अशा फड साध्या फडक्यान जायत नाही, ओलो करायचो फडको बिंदास पुसायचा, अजिबात काय एका होणार नाही. आणि खाली पण नाही एका प्लास्टिकची भुशा दिली श्रावणी हय दाखव बघ, म्हणजे लादी वगैरे पुसताना पण जर पाणी लागता तर काय प्रॉब्लेम नाही. तर त्याच्यामुळे आणि हा आता दुसरं मेन विषय राहिलो ऑर्डर कशी करायची. तुमका जो स्क्रीनवर नंबर दिसता ना तो माझा व्हॉट्सअपचो. तुम्ही आता तुम्ही म्हणशाल आम्ही एवढे कॉल करतो, कॉल न उचलूक मिळत नाही. आता कसं आज सोमवार सुट्टी आहे त्याच्यामुळे तुमका ह्या दिसत नाही. आता रोज आमची कामं चालू असतात, फिटिंगची याची त्याची सगळी कामं चालू असतात, तर राग ठेवू नको मनात फोन उचलीत नाही म्हणून. व्हॉट्सअप का मेसेज करा, जेव्हा माका वेळ मिळत ना तेव्हा मी नक्की तुमका रिप्लाय देईन. आणि तुमची जी साईज असतात त्याच्या साईज प्रमाणे तुमका देवारो बनवून मिळाला. आता ह्योच देवारो हा हेका समजा दरवाजे आपण केले असते तर दोन ते अडीच हजार रुपये ह्याच्यात वाढतात, म्हणजे तो चौदा हजारापर्यंत जाता. जर दरवाजे ओपन करून आत जाणारे दरवाजे येतात तेका, जर दरवाजे बनवले तर तशी पण किंमत वाढता, कारण ह्या बजाज कंपनीचा मटेरियल ना ता कॉस्टली पडता, बाकी काय नाही. उल्हासनगरमध्ये मिळताना तो कसो विषय असता, मोठ्या प्रमाणात असता आणि त्या मटेरियल मी सांगूची गरज नाही, तुम्ही समजून जावा. तर आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे आधीपासून जेव्हापासून आपण पार्टिकलमध्ये शिरला तेव्हापासून जर बजाज पकडला होता, बजाज का सोडलेला नाही, त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर करा. आता मुंबईचे असलास तर कसं असतं तर आपण सांगते. आता मुंबई आपल्याकडनं देवळा गेलेली हत, लालबाग का गेलेली आहेत, सांताक्रूज का गेलेली आहेत, बोरिवलीक पण गेलेली आहेत. आता हे काय करता आम्ही हायना ट्रॅव्हल्स म्हणजे देवगड ते मुंबई मध्ये जेवढे मध्ये स्टॉप येतात, चिपळूण असून दे, ठाणा असून दे, सॉरी ठाणा म्हणताय, महाड असून दे, खेड असून दे, वाटेत सगळीकडे आम्ही देवळा देतो. आणि इव्हन दिलेली पण हत. मध्ये एक माझो कस्टमर हा, ते विचार होते की महाडमध्ये मिळत का, तर मिळतला. फक्त काय हा, जय बस जातात थंय ना तुमका ता कलेक्ट करूचा लागतला आणि जो काय त्यांचो ट्रान्सपोर्टचो चार्ज असता तो आम्ही तुमका सांगू, तो त्यांका तुम्ही थंय द्यायचो मंदिर घेतल्यावर.
कलेक्ट करूचा लागतला.
बाकी जो मंदिराचा पेमेंट आता आपण आधी घेता. तर बघा असे हे तीन देवारे आज तिन्ही हे देवारे तिन्ही देवारे गेलेले आहेत आणि हे खरंच भारी वाटता. म्हणजे तुमका फोनमध्ये कसं दिसता माहित नाही, पण हे पूर्ण जो व्हाईट मध्ये बनवलेलो ना मस्त देवार वाटता. तर चला आता आज मी हा व्हिडिओ संपवतोय, उद्या मी ह्योच व्हिडिओ आहे ना कंटिन्यू करतोय. कशा आहे तर तुमका तिन्ही मंदिराची लाईट पेटवल्यावर कसे दिसतात ह्या माका तुमका दाखवूचा. हे बघा काल आपण काय केलं ना, काल लाईट नव्हती त्याच्यामुळे तुमका आतमधनं दाखवू शकत नव्हतं. तर आता हे बघा लाईट लावलेली आहे, आता बंद केल्यावर बघा ह्यो बंद मध्ये हा लुक आणि चालू केल्यावर बघू शकता. ह्यो तो अडीच फूट आणि उंची याची साडेचार फूट. आता ह्यो बघून झालो आपण, आता हेका लाईट लावूया. ह्यो स्वामींचो देवारो असा कोकरी, आता हेका लाईट लावून दाखवतो. आता लाईट बंद असताना तुम्ही बघू शकता शकता ह्यो स्वामींचो देवारो, याच्यामध्ये आता लाईट लागले आणि आपण दिवसाची शूटिंग करतो त्याच्यामुळे तुमका एवढा क्लिअर दिसणार नाही, पण तरी पण तुम्ही आतमध्ये बघू शकतास लाईटीचा इफेक्ट. तर ह्यो स्वामींचो देवारो असा. आता ह्यो जो देवारो ह्यो तुमका साडे दहा पर्यंत बसतलो, ही जी साईज हा तर ही बघू शकता, ही सहा फूट उंचीची साईज आणि ह्याच्यामध्ये पण हे दोन रेट आहेत, दिसाक दोन्ही सेमच, पण ह्यो स्वामींचो देवारो आणि ह्यो आपलो ओमचो देवारो. ओमचो देवारो ह्यो ह्या साईजचो साडेचार फूट उंच, अडीच फूट रुंद. तर ह्याच्यामध्ये आपल्याक तुमका तो साडे नऊ का बसतलो आणि ह्यो दहा हजार का बसतलो, म्हणजे पाचशेचो फरक आहे दोघांमध्ये. कारण ही जी कटिंग आहे ना स्वामींची, ह्याका जास्त चार्ज आकारतात ते, त्याच्यामुळे. हे आता प्लास्टिक आम्ही काल सगळा काढला, थोडा मध्ये मध्ये रवलेला आहे बघा. आपले दोन नाही तर हे बघा याच्यामध्ये जरा मापामध्ये ह्या झाला, ह्यो साडेपाच उंचीचो हा आणि ह्यो सहा फूट असा.
तर ह्याच्यामध्ये तुमका खयची ऑर्डर देऊची असली तर तुम्ही खयची देऊ शकता. आता ह्यो जो समोर तुमका देवारो दिसता, तर खाली जे हत तुमका जर प्रसादाचो ट्रे म्हणजे आपण नैवेद्य ठेवता तो ट्रे हवो असा तर ट्रेचं सांगू शकतो आपण. ह्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन करू शकता. तुमका ड्रॉवर नको असतील, दोन्ही झडपा हवी असतील, आतमध्ये परत बघा काय काय जणांका हय कप्पे लागतात देव ठेवूसाठी छोटे मोठे साईड किंवा घंटी वगैरे ठेवूसाठी थंय ठेवूची असली थंय ताई आपण मॉडिफिकेशन करू शकता. तर जो तुमका खाली स्क्रीनवर नंबर दिसता त्याच्यावर कॉल करू नको, त्याच्यावर व्हॉट्सअप करा. आणि देवगडच्या पट्ट्यामधले असाल, सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये, तर आपण तुमका थंय ह्याच्या आम्ही होम डिलिव्हरी किंवा जो काय चार्ज पकड पकडून तुमका ती आपण डिलिव्हरी देऊ शकता. आणि खई म्हणजे मुंबईच्या वाटे तुम्ही खई असलास तर मुंबई साईड का पण आपण तुमका हे पोच करू शकता. देवावर आता पेटवलं, तुम्ही बघू शकतास आतमध्ये लाइटिंग. आणि हा एक स्पॉटलाईट वरती, म्हणजे तुम्ही हे मूर्ती ठेवतलास त्याच्यावरती स्पॉटलाईट पडतली.
मी नाही का बडवतो, तोच बडबडावतो.